महाराष्ट्र राज्याचे फूल उत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी कृत्रिम फुलावर बंदी आणण्याच्या प्रस्तावाविरोधात आज नाशिक मध्यच्या भाजपच्या आमदार फरांदे यांची भेट घेतली. बाजारात प्लास्टिक फुलांचे प्रमाण 25 ते 30% आहे. याचाच अर्थ नैसर्गिक फुले 70% आहेत. त्यामुळे प्लास्टिकच्या फुलांचा शेतकऱ्यांच्या उत्पादनावर परिणाम होतो, अशा प्रकारचा प्रचार करणे चुकीचे आहे. प्लास्टिक फुलांचा राज्यात 15,000 कोटींच्या या व्यवसायाने सुमारे 3 लाख हातांना नोकरी दिल्या आहेत. जर प्लास्टिक फुलांची बंदी केल्यास कोट्यावधींचा व्यवसाय बुडणारच, तसेच शासनाच्या महसुलावरही मोठा परिणाम होणार आहे. तसेच लाखो बेरोजगार तयार होणार आहेत. त्यामुळे शासनाने प्लास्टिक फुलांवर बंदी आणू नये अशी मागणी केली. दरम्यान आमदार फरांदे यांनी तत्काळ राज्याचे फुल उत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्याशी फोनवरून संपर्क साधत याविषयी साधक बाधक चर्चा केली. दरम्यान नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशन पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आमदार देवयानी फरांदे यांना निवेदन देण्यात आले. याविषयी नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर इव्हेंट्स या सगळ्यांच्या माध्यमातून एक मला निवेदन देण्यात आले आहे की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने कृत्रिम फुलांवरती जी बंदी घातलेली आहे त्या संदर्भामध्ये, परंतु त्या विषयाच्या बाबतीमध्ये सरसकट जी बंदी घातलेली आहे तर मी माननीय या विभागाचे, या खात्याचे माननीय मंत्री महोदय आदरणीय नामदार भरत गोगावले साहेब यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की जी फुलं महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत, म्हणजे उदाहरण झालं झेंडू, जरबेरा, निशिगंधा, शेवंती, मोगरा आणि गुलाब, ही फुलं मुबलक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकरी पिकवतात आणि त्याच्यावरती बंदी आणावी. परंतु बाकीची काही जी फुलं जी आहेत ती इम्पोर्टेड फुलं असतात, म्हणजे ओरिजिनल जरी फुलं असतील, फॉर एक्झाम्पल ऑर्किड आहे तर हे थायलंडमधून मागवले जात आहेत किंवा अशी अनेक फुलं आहेत व्हरायटीज की ज्या बाहेरच्या देशांमधून मागवले जात आहेत. तर अशा फुलं जी आहेत ती त्यांना आर्टिफिशियल जरी बनवली तरी त्यांना परवानगी द्यावी, कारण याच्यामधल्या दोन बाजू आहेत की शेतकऱ्यांना ही फुलं फुलवण्याचं जे भाग्य आहे त्यांना मिळायलाच पाहिजे, लाभायला पाहिजे आणि मंडप डेकोरेटर सगळ्यांचं पण हे मत आहे. मी त्यांना आता समजावून सगळ्यांना सांगितलं, त्यांनीच मला त्याच्यातला पर्याय सुचवला आणि त्यांनी सांगितलं की या विषयामध्ये ही 5-6 प्रकारची जी फुलं जी आहेत जे महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत त्याच्या ती कृत्रिम बनवण्यासाठी बंदी घालावी, हे त्यांना मान्य आहे. आणि त्यामुळे ही 5-6 व्हरायटीची फुलं जी महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत ती कृत्रिम बनवणे याच्यासाठीची बंदी शासनाने राहू द्यावी. परंतु त्याच्या व्यतिरिक्त जी फुलं बाहेर परदेशातून मागवायला लागत आहेत आणि ती फुलं साधा सामान्य माणूस असेल तर त्याला ती परवडत देखील नाही. जैन धर्मियांमधले अनेक लोक जे आहेत त्यांना देखील अशा पद्धतीची फुलं ते डेकोरेशनला वापरत नाही, ते प्लास्टिकच्या फुलांना काही लोक जे आहेत त्याला वाव देतात. आणि त्यामुळे ह्या सगळ्याच गोष्टींचा विचार करून एकूणच ह्या व्यवसायातल्याही लोकांवरती पोटावरती पाय पडणार नाही याची शासनाने काळजी घ्यावी आणि जी फुलं आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलतात त्यांना परवानगी, त्यांच्यावरती कृत्रिम फुलं, त्या कृत्रिम फुलं बनवू नये जी आपल्या मातीत फुलत आहेत, त्याची बंदी कायम ठेवावी. मात्र जी फुलं आपण परदेशातून मागवतो, अशा सगळ्या फुलांवरती त्यांना कृत्रिम बनवायची असतील त्यांना, तर त्याच्यासाठी देखील त्यांना परवानगी द्यावी. आणि भरत भाऊ गोगावले आपले नामदार, तुम्ही त्याच्याशी अजून एक बोलला, जी काही आर्टिफिशियल फुलं बनतायत ती मोठ्या प्रमाणामध्ये आज चायनामधून एक्सपोर्ट होत आहेत. तर महाराष्ट्र शासनाने त्याच्यावरती देखील लक्ष टाकावं आणि स्टार्टअपच्या माध्यमातून हे मंडप डेकोरेटरचे जे मुलं आज मोठ्या संख्येने नाशिकमध्ये देखील 300-400 लोक आज माझ्याकडे आलेले आहेत, ह्यांनाच काही व्यवसाय मिळेल ह्या दृष्टिकोनातून देखील स्टार्टअपच्या माध्यमातून त्यांना देखील जी फुलं बनवायची असतील त्याची देखील मदत ही जी आपण परदेशातून मागवतो त्याची आपण करावी.
यावेळी नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष केशव डिंगोरे याविषयी अधिक माहिती दिली.
आर्टिफिशियल फुलावर जी बंदी घातली होती त्याच्या संदर्भात आज आम्ही आमदार नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर असोसिएशन यांनी आज माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्याशी भेट करून त्यांना निवेदन दिलं. त्या निवेदनात आमची अशी मागणी होती की कृत्रिम फुलावर जी तुम्ही बंदी घालताय ती तुम्ही ठराविक फुलांवर बंदी घाला जे महाराष्ट्राच्या मातीत पिकतात, जसं झेंडू आहे, जरबरा आहे, लिली आहे, त्याच्यानंतर मोगरा आहे, अशा गुलाब आहे, शेवंती आहे, अशा फुलांवर तुम्ही बंदी घालावी. ते तुम्ही ते प्लास्टिक फुलांमध्ये बनवू नये किंवा लावू नये. पण बाकी जे आपण बाहेरच्या देशातून जसं तुम्ही ऑर्किड, अँथेरियम, कार्नेशन आहे, लिलियम आहे, अशा फुलांवर तुम्ही बंदी घालू नये प्लास्टिक फुलांवर. बस ही एवढीच मागणी आम्ही घेऊन आलो होतो. त्यांनी आमदार देवयानी फरांदे मॅडमनी गोगावले फुल उत्पादन मंत्री गोगावले साहेबांशी प्रत्यक्ष आमच्यासमोर फोनवर चर्चा करून त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की 1-2 दिवसात आपण त्याच्यावर निर्णय घेऊ आणि सकारात्मक निर्णय घेऊ.
तर याविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी लवकरच नाशिक मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचे पदाधिकारी गोगावले यांची भेट घेणार आहेत. या प्रसंगी नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष केशव डिंगोरे, उपाध्यक्ष दाऊद कादरी, सेक्रेटरी सुनील महाले, अनिल अमृतकर, खजिनदार मंगेश ढगे, प्रमोद सानप, संपर्क प्रमुख गणेश मटाले, सल्लागार विनोद दर्यानी, विशाल बनकर, फ्लावर डेकोरेटर्सचे अध्यक्ष सुभाष नाईकवाडे, उपाध्यक्ष यतीन मंडलिक, लाइटिंग डेकोरेटर्स अध्यक्ष पंकज वाणी, उपाध्यक्ष मनोज शिंदे, घोडा बग्गीचे अध्यक्ष संजय दिंडे, उपाध्यक्ष अब्बासभाई, LED वॉलचे अध्यक्ष शिवाजी देवरे, उपाध्यक्ष विजू भोईर यांच्यासह नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्सचे पदाधिकारी आणि मंडप व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.